नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा सकाळी लवकरच आवरून घेतलं. आवरून म्हणजे शेडची क्लिनिंग पण करून घेतली आज. तर आज या साईडने मॅटवरती गाईला आणि गोऱ्याला बांधलं नाही, कारण की तिथे ना पावसामुळे सारखं ओलं ओलं राहते. म्हटलं चांगलं सुकल, हवा पण मोकळी आज. तर हे बघा इकडं त्याला बांधलं या साईडने. तर या साईडने आपण काही मॅट वगैरे टाकलेलं नाही, पण तरी त्याला बांधून दिलं, कारण की आपल्याला त्याला परत या गोट्या सोडायचे. तर इथेच मका वगैरे टाकली त्याला, त्याला इथं टाकलं आणि तिला मस्त बाहेर बांधलेलं आहे. बाहेर बांधले तर त्याच्या शेडच्या त्याच बाजूने बांधले. तर तिचं असं चाललंय की मला पण आतमध्येच पाहिजे होतं, इतकी गागती खाती तरी <laughs> तिचं गागड चालू आहे. ए बघ तिला इकडं बांधलं. तर तिने ही पण बाजू मस्त अशी खाऊन साफ करून टाकली आणि तिचं पण तिचं भागतं पण आहे आणि इथली जागा जी आहे ती साफ होतीच आहे. तर इथलं काँग्रेस वगैरे जे आहे ते कट करायचंच आहे, एक एक दिवस चाललाच आहे. पाऊस येतो त्याच्यामुळं चिकचिक झाल्यामुळं काही काँग्रेस इथलं कट केलं नाही. आज मस्त अशी चाळ मोकळी उघडी करून दिली. चाळ म्हणजे खूप दिवसातून उघडी केली आज. आज आहे ना थोडंसं सकाळी सकाळी पण ऊन पडतंय आणि सावली पण येते आणि ऊन पण पडतंय, त्याच्यामुळं म्हटलं थोडं हवा पण खाईल, कारण की नुसती थंडी हवा जर असली तर कांदा सादळेल आणि कोंब पण निघतं. त्याच्यामुळं मग आज थोडं ऊन पण पडतंय आणि हे पण सकाळपासून काही पाळ वगैरे पण आलं नाही आज, पावसाचं काही एवढं हे नाही आज. तर आज उघडण असं वाटतंय, त्यामुळे आज बागेला पण औषध मारायचं पेज चालू आहे. बघू आता 10-11 वाजेच्या पुढे जर उघडलं तर मारूनच घेऊ औषध. तर चला बघा.
तर मित्रांनो नमस्कार. हे आपल्या सोयाबीनीमध्ये थोडं तण झालं होतं, ते काढायचं काम चालू आहे. तर आपली जी मका टाकली होती सुरुवातीला, ती मका
परत
परत पावसामुळं पूर्णपणे हे झाली होती खराब. त्याच्यानंतर आपण परत सोयाबीन टाकली. सोयाबीन पण थोडी पातळच आहे, पण चला ठीक आहे.
सोयाबीन टाकल्यानंतर पाऊसच झाला नाही तिच्यावर, 15 दिवसांनी पाऊस आला.
त्याच्यावर पाऊस झाला नाही, नंतर झाला तर त्याच्यात बऱ्यापैकी ती उतरली.
पावसाच्या मानाने ती बरी निघाली.
चला ठीकच आहे ती पण, कारण की हे बघा पूर्ण आपल्याला जे शेळी पालनासाठी जे सोयाबीनचं भुसं पाहिजे त्याच्यासाठी एवढी भरपूर होईल.
इकडचे
बाकी कमी पडलं तर आपण बाजूला गोळा करणारच आहे, कारण की सुक्या चाऱ्याचं खूप महत्त्व शेळी पालनात आणि त्याच्या सोयाबीन भुसा सुक्या चाऱ्यात बेस्ट आहे, शेळ्यात जे चांगल्या पद्धतीने खाते. तर चला ते पण काम होऊन जाईल आणि प्लस सोयाबीनला मार्केट पण जरा बरं असल्यामुळं तर तिचा खर्च वगैरे ती काढून घेते. तर अशा पद्धतीने काम चालू आहे.
तर डोके डोके जिथं औषध मारायचं एक तर राहून गेलं किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं ते जागोजागी हाय गबळ, ते आता जनावरांना चारा पण होईल, प्लस आपण अशा पद्धतीने ते काढून घेऊ राहिलो.
तर हे बघा सीताफळाची साईज सुद्धा वाढली बघा, पाऊस झाला त्यामुळे. सरडे बघा माझ्याकडे बघते. <laughs> तर साईज एकदम मस्त मोठे मोठे झाले आता सीताफळ. या झाडाला भरपूर भरपूर म्हणजे भरपूर सीताफळ लागली. जाळीच्या आतमधून त्या त्या साईडने सुद्धा निघाले सीताफळ. तसे त्या झाडाला मोठं झाड आहे पण सीताफळ कमी लागले त्याला. या बाजूचं पूर्ण असं झाकले गेले याने लिंबानी त्याने. तर सोयाबीन इकडे बघ किती भारी झाली. इथून पूर्ण असं एवढं आपलं सोयाबीनीचा प्लॉट. ए बघ इकडे नाही एवढे झाड भरपूर मोठं आहे पण सीताफळ जे आहे ते साईज छोटी त्याची. तर हे बघा इतका भारी मौसम झालाय आणि उद्याच्या कामाची तयारी पण. हे बघ कॅरेट वगैरे आणून टाकले. उद्या कांद्याचं चाळ जे आहे ती फोडून बघायची कसे निघतं काय निघतं. तर उद्या भरायचेच आता. फक्त आता रात्रीतून पाऊस वगैरे नाही आला तर मग उद्या नक्की होईलच भरायचं. आणि इकडे बघा फुलं किती छान उमलले. इतका इतका भारी मोसम आहे आज. हे बघा इतके भारी फुलं उमलले. हे बघा इकडच्या साईडने पण झेंडू वगैरे मस्त झाले.